अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पिकाचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तातडीने मदत द्यावी. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार अरविंद चव्हाण यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. सलग 2 दिवस जालन्याच्या काही भागात ढगफुटी सदृश पाऊस. शासनाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये द्यावे, अरविंद चव्हाण यांची राज्य सरकारकडे मागणी. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पिकाचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तातडीने मदत द्यावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार अरविंद चव्हाण यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी जालना जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन त्यांना मागण्याचे निवेदन दिलंय. सलग 2 दिवस जालन्याच्या काही भागात ढगफुटी सदृश पाऊस झालाय. या अतिमुसळधार पावसामुळे शेती पिकाचे मोठे नुकसान झाले. अनेक शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून गेलाय. त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडलाय. दरम्यान शासनाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये द्यावे, तसेच झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करावेत, अशी मागणी माजी आमदार अरविंद चव्हाण यांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्य सरकारकडे केली आहे. यावेळी अण्णासाहेब चितेकर, संतोष धिंगडे, सतीश वाहुळे, सल्लू बाबा, सद्दाम चाऊस, पप्पू खान, शीतल बारुटे, रिंकल तायडे, कांचन शिरवे आदी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
या ठिकाणी जालना जिल्ह्यात गेल्या 3 दिवसापासून सातत्यानं मुसळधार असा पाऊस होत आहे. काही ठिकाणी तर ढगफुटी झालेली आहे. त्यामुळे जलप्रलयामुळं पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. पिकं शेतीमध्ये झोपलेली आहेत पाण्यामुळं आणि आता शेतकऱ्यांच्या हातामध्ये त्यातून काही येईल अशी कुठली अपेक्षा राहिलेली नाही. मोठ्या मेहनतीनं शेतकऱ्यांनी पिकवलेलं आणि कष्टाने उभं केलेलं हे सगळं पीक आज अक्षरशः पाण्याखाली गेलेलं आहे आणि त्यामुळं शासनाला विनंती करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत की किमान हेक्टरी 50,000 रुपये शासनाने मदत दिली पाहिजे आणि शेतकऱ्याच्या हेक्टरी 50,000 देऊनही शेतकऱ्याचं झालेलं नुकसान भरून येणार नाही ही आम्हाला कल्पना आहे. पण तरीसुद्धा या संदर्भात किमान 50,000 शेतकऱ्याला मिळावेत अशी राष्ट्रवादी काँग्रेसच्या जालना जिल्ह्याची आम्ही शासनाकडे आग्रहाने विनंती करत आहोत. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत आम्ही हे निवेदन शासनाला दिलेलं आहे आणि त्या संदर्भात आम्ही आणि हेही सांगितलं की बा क्रॉप इन्शुरन्स ॲप जो आहे त्याच्या माध्यमातून शेतकरी लोड करतायत, पण अनेक शेतकऱ्याकडे साधे मोबाईल आहेत, त्यामुळं त्यांना हे शक्य होत नाही अजूनही. त्यामुळं जे याच्या संदर्भात काही वेगळी उपाययोजना करून प्रत्येक शेतकऱ्याला या मिळणाऱ्या मदतीपासून वंचित राहणार नाही याची काळजी आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांनी आणि त्यांच्या प्रशासनाने घ्यावी ही आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि या संदर्भात आम्ही निवेदन आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं सन्माननीय कलेक्टरच्या मार्फत महाराष्ट्र शासनाला पाठवलेलं आहे.